रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला भिडतो आहे. जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. इथे लाभले पंख लेऊनी उंच भरारी नभात घ्यावी. असं भव्य दिव्य स्वप्न पाहणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात जयंती निमित्त विनम्र अभिवादन. सन्माननीय विचारमंच, मंचावर स्थानापन्न असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी, अतिशय मनमिळावी आणि रयत शिक्षण संस्थेचा चोखपणे कारभार पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांना रयत सेवकांना लाभलेलं नेतृत्व म्हणजेच सन्माननीय नाईकवाडी साहेब, तसेच या आपल्या पूर्ण रयत बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय डाळे सर, तसेच आपल्या हातोला गावच्या हातोला गावचे अशोक महाराज शास्त्री, आपल्या इथं प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आरणगावचे मुख्याध्यापक तरटे सर, आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सर्वच जण नाव घेण्यासाठी पात्र आहेत, परंतु वेळेअभावी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि कोणीही नाराज होणार नाही अशी आशा करतो, कारण की इथं येणारा प्रत्येक जण या आपल्या न्यू इंग्लिश स्कूल हातोला या छोट्याशा शाखेवर मनापासून प्रेम करणाऱ्या दिलदार मनाचा आहे. त्यामुळं मी सर्व प्रमुख पाहुणे आणि समोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण आदरणीय कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदोतीसावी जयंती आणि आपले सर्वांचे लाडके शहाणे मामा यांचा सेवापूर्ती सोहळा या दोन सोहळ्यांना एकत्रित करून म्हणजे या आपल्या हातोला शाखेमध्ये आज दुग्ध शर्करा योग आहे, अशा घटनेमुळे आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. कर्मवीर अण्णा यांचा जीवन परिचय आपण सर्वजण जाणतच आहोत. म्हणजे अण्णा नेहमी म्हणायचे की प्रत्येक खेड्यामध्ये एक शाळा असली पाहिजे, असा एकही खेडा असू नये की ज्या गावामध्ये शाळा नाही. प्रत्येक खेड्यातल्या नांगरा पाठीमाग एक पदवीधर व्यक्ती असला पाहिजे असं मनोमन अण्णा म्हणायचे आणि अशाच त्यांच्या स्वप्न आज पूर्णत्वास जाताना आपण पाहत आहोत. खरोखरच अशा छोट्याल्या खेड्यामध्ये, हातोल्यासारख्या छोट्या खेड्यामध्ये सुद्धा अण्णांच्या वटवृक्षाची एक येवलीशी फांदी या हातोल्यामध्ये सुद्धा येऊन पोहोचली आहे. अशा हातोल्यामध्ये आज हा कार्यक्रम आहे.
तसं पाहिलं तर अण्णांचा जन्म सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील एका छोट्याशा कंबोज या गावी बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी झाला. अण्णा तसं पाहिलं तर लहानपणापासूनच विलक्षण बंडखोर प्रवृत्तीचे होते. एकदा लहानपणी एका विहिरीवर दलितांना पाणी भरू दिलं जात नव्हतं. ज्यावेळी अण्णा तिथे गेले त्यावेळेस त्यांनी तो प्रसंग पाहिला आणि त्यांच्या अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली. अण्णांनी तिथल्या माणसांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथले कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. मग अण्णाचा संताप अनावर झाल्यानंतर अण्णा जे रागात गेले त्या रहाटाला ताडकन लात मारली आणि संपूर्ण तो रहाट मोडून विहिरीत टाकला. अण्णांनी ती मारलेली राख लात त्या रहाटावरची नव्हती, तर या व्यवस्थेच्या छाताडावर मारलेली लात होती. हे खरं आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. असे बंडखोर प्रवृत्तीचे असणारे, अन्यायाच्या कायम विरोधात असणारे आपले अण्णा ज्यावेळेस पुढे कोल्हापूर मधल्या जैन बोर्डिंग मध्ये शिकण्यासाठी गेले त्यावेळेस त्यांनी तिथले काही चुकीचे नियम मोडल्यामुळं त्यांना त्या जैन बोर्डिंग मधून काढून टाकण्यात आलं. मग अण्णाच्या शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाल्यामुळं खानविलकर यांनी अण्णांना थेट कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांकडे घेऊन गेले. घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि त्यानंतर कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांनी त्यांची पुढील शिक्षणाची सोय आपल्या राजवाड्यात केली. त्यानंतर शाहूपुत्र राजाराम आणि प्रिन्स शिवाजी यांच्यासोबत अण्णाचं पुढील शिक्षण सुरू झालं. परंतु पुढे शिक्षण घेत घेत असताना सहावीच्या वर्गामध्ये स्वतः अण्णा नापास झाले. त्यावेळेस शाहू महाराजांनी त्यांचे वर्ग शिक्षक भार्गव कुलकर्णी यांना राजवाड्यावर बोलावून घेतलं आणि सांगितलं, गुरुजी, अण्णा हा अतिशय हुशार मुलगा आहे, तुम्ही त्यांना पुढच्या वर्गात पाठवा. त्यावेळेस त्या भार्गव कुलकर्णीने स्वतः छत्रपती शाहू महाराजांना उत्तर दिलं की महाराज, एक वेळे मी अण्णा बसतो तो बेंच पुढच्या वर्गात पाठवेल, पण अण्णाला पुढच्या वर्गात पाठवणार नाही. म्हणजे जे अण्णा स्वतः सहावीचा वर्ग उत्तीर्ण होऊ शकले नाही त्या अण्णांनी पुढे जाऊन कोट्यावधी विद्यार्थी पदवीधर पदवीधर आणि डिलीट पदवी म्हणजे पदवीधर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट अशा मोठमोठ्या पदव्या घेऊन या भारताच्या सेवेमध्ये दाखल केलं. हे आपल्या खरं रयत शिक्षण संस्थेमध्ये अभिमानाची बाब आहे.
त्यानंतर काही कालावधीमध्ये अण्णाचं लग्न झालं आणि पुढील व्यवहार चालू म्हणजे पुढील त्यांचा प्रवास चालू झाला. परंतु हा प्रवास चालू असताना एक वेळेस त्यांच्या घरी त्यांचे काही पै पाहुणे नातेवाईक कार्य जेवणासाठी आलेले होते. पण संध्याकाळच्याला त्यांची पंगत बसली, त्यामध्ये अण्णाचे वडील अण्णा आणि ते सगळे पाहुणे तिथं जेवत होते. परंतु जेवत असताना त्या पाहुण्यांनी भाऊराव पाटलांच्या वडिलांना प्रश्न विचारला की तुमचा भाऊ सध्या काय करतो? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काहीच करत नाही, खातो पितो आणि दिवसभर गावात होदाडतो. असं म्हणल्याच्या नंतर कर्मवीर त्याच वेळी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पत्नी लक्ष्मी आई त्यांना भाजी वाढायला आलेल्या होत्या. एक पत्नी म्हणून त्या लक्ष्मी आईला दुःख झालं आणि त्यांच्या टपकन डोळ्यातनं अश्रू ओघळले आणि ते अश्रू ओघळलेले अण्णांच्या हातावर पडले. त्याच वेळेस अण्णांचा स्वाभिमान जागा झाला आणि थेट तिथून उठले आणि लक्ष्मी आईच्या हाताला धरून शहराच्या ठिकाणी गेले आणि या जाग्या झालेल्या स्वाभिमानातून आपल्या या रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना एके वेळेस पैशाची चणचण भासली, म्हणजे अण्णा खूपच पैशाच्या बाबतीत अडचणीत आले आणि ही बातमी जशी एका व्यापाऱ्याला समजली त्यावेळेस त्यांनी अण्णांना स्वतःकडे बोलावून घेतलं. दोन लाखाचा चेक लिहून अण्णांच्या हातामध्ये दिला. परंतु त्याच वेळेस सांगितलं की अण्णा, माझी एक अपेक्षा आहे, ती म्हणजे तुम्ही दिलेलं तुमच्या कॉलेजचं नाव जे छत्रपती शिवाजी आहे ते बदलून तुम्ही माझ्या आईचं नाव लावावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेस या स्वाभिमानाने स्वाभिमानी अण्णांनी स्वतःच्या हातातला दोन लाखाचा चेक त्या व्यापाऱ्याच्या हाता तोंडावर फेकून मारला आणि सांगितलं आणि बाणेदारपणे उत्तर दिलं की एक वेळी मी माझ्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण या कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. म्हणजे याच्यातून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असणारी त्यांची निष्ठा आणि प्रेम जिव्हाळा दिसून येतो. आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असलेल्या प्रेमातूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरा रयतेच्या स्वराज्याचं नाव घेऊन या रयत शिक्षण संस्थेला नाव दिलेलं आहे आणि ते नाव म्हणजे रयत शिक्षण संस्था. ज्यावेळेस ज्यावेळेस या रयत शिक्षण संस्थेच्या वडाच्या पारंब्या या संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर कर्नाटकमध्येही जाऊन पांगल्या, प्रत्येक गावोगाव शाळा झाली आणि याच्यामधून आपल्यासारखे गोरगरिबाचे विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडायला लागले. त्यावेळेस पुढे शिक्षण घेत घेत गेल्याच्या नंतर एवढे गुणवंत विद्यार्थी शिकून मोठे झाले आणि या मोठ्या झालेल्या म्हणजे या रयत शिक्षण संस्थेमधून शिकलेल्या विद्यार्थ्यांचा प्रसंग ज्यावेळेस सांगायचा वेळ येते त्यावेळेस मला आवर्जून एका घटनेचा उल्लेख करावा वाटतो.
आणि ती घटना म्हणजे सत्तर ऐंशीचं दशक होतं. त्यावेळी पूर्ण म्हणजे प्रत्येक संपूर्ण जग या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मार्गावर होतं आणि त्याच वेळेस अमेरिकेमध्ये एक सुपर संगणक नावाचं युग आलं होतं आणि त्या सुपर संगणकाचा तिथं शोध लागल्यामुळं त्यांनी पूर्ण ते तंत्रज्ञान सुपर संगणक विकसित केलं. त्याच्यामधूनच या भारताला सागरी सीमा निर्मिती करणार होती. त्याच संगणकाच्या माध्यमातून शत्रूचं आलेलं रडारचं नियंत्रण आपल्याला करता येणार होतं आणि अशा मार्फत भारतानं त्या ते तंत्रज्ञान भारताला मागितलं, परंतु अमेरिकेच्या सरकारनं त्याला सपशेल नकार दिला. आणि त्याच वेळेस राजीव गांधीच्या अध्यक्षतेखाली इथं एक दहा सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आणि या समितीमध्ये भारतातील वेगवेगळ्या भागातले तज्ञ लोक घेण्यात आले आणि त्याच्यामध्येच असणारा एक आपल्या महाराष्ट्राचा सुपुत्र, त्याने स्वतः सात वर्षाच्या अथक परिश्रमानंतर त्या अमेरिकेच्या सुपर संगणकाला मातीत घालणारे तंत्रज्ञान भारतामध्ये विकसित केलं आणि ते तंग संगणकाचं नाव होतं परम महासंगणक आणि त्याची निर्मिती करणारे आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्याचं नाव होतं विजय भटकर. आणि ही एक आपल्या रयत शिक्षण संस्थेची जगामध्ये मान उंचावणारी घटना आहे. खरोखरच अशा वेगवेगळ्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेचा हा प्रवास आजपर्यंत आलेला आहे. आणि अशा रयत शिक्षण संस्थेमध्ये आपले सर्वांचे लाडके शहाणे मामा यांना योगदान देण्याची वेळ आलेली आहे. आणि एक सत्तावीस वर्षाच्या अथक योगदानानंतर अतिशय प्रामाणिकपणे चोख सेवा बजावल्यानंतर आज शहाणे मामांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. सेवानिवृत्ती म्हणजे हे काही आपल्यातून दुरावणं असा मुळीच भाग नाही, तर त्यांच्या पुढील एका नव्या जीवनासाठी वाटचाल असते. आणि अशा नव्या जीवनाच्या वाटचालीसाठी शहाणे मामांना कदाचित नोकरीच्या कालावधीमध्ये कुटुंबाला पुरेसा वेळ देता आला नाही, तोही वेळ देता येईल. त्यांचे नातेवाईक आप्तेष्टांना वेळ देता आला नाही, तोही आता इथून पुढे वेळ देता येईल. त्यांना सहकुटुंब भारत भ्रमंती करण्यासाठी वेळ देता आला नाही, तोही वेळ देता येईल. आणि शहाणे मामाने इथून पुढच्या नव्या जीवनामध्ये मन मुराद जीव जगावं, पूर्ण आनंद लुटावा यासाठी आपल्या या न्यू इंग्लिश स्कूल हातोला या शाखेच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि या हातोला खलाटवाडी ग्रामपंचायत सदस्य आणि इथले शिक्षणप्रेमी नागरिक तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना मनसोक्त मनमुराद कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद.